राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी कोल्हापूर संस्थानात सामाजिक एकात्मतेसाठी केलेलं कार्य फक्त देशासाठी नव्हे तर जगासाठी दिशादर्शक आहे, असे उद्गार कागल तालुका कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ कागलचे विश्वस्त अमेय जोशी यांनी काढले. ते दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागल येथे आयोजित राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची एकशे एक्कावन्नवी जयंती समता दिन अशा संयुक्त कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. यावेळी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन विश्वस्त अमेय जोशी यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे, पालक मनोहर खोत, विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी उपस्थित होते. पुढे ते म्हणाले की छत्रपती शाहू महाराज यांनी समाजात समानता आणि न्याय प्रस्थापित करण्यासाठी आपलं जीवन समर्पित केलं. त्यांचे विचार आजही आपणास प्रेरणा देतात. छत्रपती शाहू महाराज यांनी कला, क्रीडा, कृषी, औद्योगिक क्षेत्रासाठी केलेलं कार्य हे जगानं आदर्श घ्याय घ्यावं असंच आहे. यानंतर विद्यालयातील प्रगती मगर, रोहन खोत, जान्हवी कदम, श्रेया बिसुरे, अथर्व माळी, संजना वाडकर, प्रिया चौगुले, समर्थ परीट, संचिता गोरे आदी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी शालेय परिसरातून समता फेरी काढण्यात आली. यामध्ये छत्रपती शाहू यांच्या कार्याचं दर्शन देणाऱ्या विविध वेशभूषा केलेले विद्यार्थी कौतुकाचा केंद्रबिंदू ठरले. सामाजिक समता दिन व छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती अशा संयुक्त कार्यक्रम प्रसंगी विद्यालयामध्ये समता फेरी, ग्रंथ प्रदर्शन, वृक्षारोपण, चित्रकला स्पर्धा, विज्ञान प्रयोग, साहित्य प्रदर्शन यांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यालयातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी प्रदर्शनाची पाहणी केली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी केलं, तर आभार संग्रामसिंह यादव यांनी मानले, तर सूत्रसंचालन अनुष्का पाटील यांनी केलं. सुंदर अशा या कार्यक्रमाचं नियोजन इयत्ता दहावीचे वर्ग शिक्षक नौशाद अली मुल्ला यांनी केलं. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.